धक्कादायक, माजी उपसरपंचाची ग्रामपंचायतीत घुसून लिपिकाला मारहाण, सीसीटीव्हीत घटना कैद. कोल्हापूर जिल्ह्यातील कौलव ग्रामपंचायतीतून धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ग्रामपंचायतच्या मालकीच्या गाळ्याचे भाडे मागितल्याने माजी उपसरपंचाकडून लिपिकाला मारहाण करण्यात आली आहे. इमारहाड ग्रामपंचायतच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली असून या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या प्रकारामुळे ग्रामपंचायत कार्यालयात एकच खळबळ उडाली असून गावकऱ्यांमध्ये एकच चर्चा रंगली आहे. ग्रामपंचायत येथील माजी पदाधिकाऱ्याकडून असा प्रकार घडल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. कोल्हापूरच्या कौलव ग्रामपंचायतीत लिपिक सागर पाटील याला माजी उपसरपंच यांनी मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. ग्रामपंचायत कार्यालयात घडलेल्या या घटनेचा व्हिडिओ ग्रामपंचायतच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. ग्रामपंचायतच्या गाळ्याचे भाडे मागितल्याने माजी उपसरपंचाने लिपिकालाच मारहाण केली. ग्रामपंचायत कार्यालयात लिपिक सागर पाटील काम करत असून त्यांनी ग्रामपंचायत मालकीच्या गाळ्याचे भाडे मागितले होते. यावरून माजी उपसरपंच यांनी संतापून लिपिकाला बेदम मारहाण केली. माजी उपसरपंचाकडून झालेली ही मारहाण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेची सध्या गावात चांगलीच चर्चा असून ग्रामपंचायतीच्या कार्यालयातच कायदा हातात घेतला जात असेल तर सामान्य जनतेने कोणाकडे पाहायचं असा सवाल उपस्थित होत आहे. ग्रामपंचायतच्या मालकीच्या गाळ्याचे भाडे मागितल्यानंतर माजी उपसरपंच संतापाने थेट कार्यालयात घुसले. त्यांनी लिपिक सागर पाटीलला मारहाण केली. ग्रामपंचायतीच्या गाळ्याचे भाडे मागितल्याने माजी उपसरपंचाने कार्यालयात येऊन केलेल्या मारहाणीनंतर माजी उपसरपंच यांच्यावर काही कारवाई होणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. ग्रामपंचायतीच्या कार्यालयातच कायदा हातात घेतला जात असेल तर सामान्य जनतेने कोणाकडे पाहायचं असा सवाल उपस्थित होत आहे.